बरोबर.
ही साधी गोष्ट आहे का?
नाही नाही, ते काही बोलले बरोबर.
म्हणजे विषय आयरनीवर आलाय का नाही?
आला आला. लोकसत्ता सारख्या वृत्तपत्रांनी, लोकसत्ता सकट सगळ्याच वृत्तपत्रांनी दखल घेतली त्याची.
लोकसत्ता, लोकमत, सकाळ, महाराष्ट्र टाइम्स,
पुढारी सर्वांनी घेतली, सर्वांनी सर्वांनी.
मुंबईतल्या सगळ्या वर्तमानपत्रांनी नोंद घेतली.
ते लोकसत्ता लोकसत्ता आलं मध्ये म्हणजे ग्रेट झालं, त्याची हाईट झाली.
त्याच्यामुळे सर आपण योग्य दिशेने जात आहोत. आणि काय मागतोय सर आपण? रोजगार मागतोय, हक्क मागतोय, आपला हक्क आहे. कुठल्याही देशातल्या कुठल्याही राज्यातल्या सरकारला बेरोजगारांना रोजगारापासून
बरोबर.
द्यावा लागतो, हे त्यांचं कर्तव्य आहे आणि त्यांना ते कर्तव्यापासून पळून जाता येणार नाही. गेलं तर त्यांना खुर्च्यात सोडून पळून जावं लागेल, पण खुर्चीत बसल्यानंतर त्यांना पळून जाता येणार नाही आणि पळून जाऊ देणार नाही. हे तर एक ट्रेलर आहे सर. अजून आपलं संघटन बांधणी झालेली नाही, आपल्यामध्ये एक वाक्यता नाही.
हम्म.
प्रत्येक जण आपापला फोटो काढून फेसबुकवर टाकण्यामध्ये मशगूल आहे.
हम्म.
पट्ट्यानं मग आझाद मैदान गाजवला ह्याच्यातच खुश आहे. ठीक आहे, या बी गोष्टी आपण मान्य करू, पण निर्णायक लढा हा इथून सुरू झालाय सर.
सर, वसंत पाटील यांची कमेंट आहे, मी वाचून दाखवू प्लीज एक?
हा, वाचा ना, वाचा.
वसंत पाटील म्हणतात की बालाजी पाटील साहेब यांनी खूप सामाजिक विवाह सोहळे पार पाडले आहेत. मला असं वाटतं जर ही, ही आता जर रोजगार मिळाला तर तुम्हाला साधारणतः पन्नास साठ हजार विद्यार्थ्यांची लग्न लावायची संधी मिळणार आहे.
होय हो, मग मी तर आझाद मैदानावर सांगितलंय, तुमचे लग्न मी मोफत लावून देतो
सामूहिक विवाह सोहळा करावा लागतो तुम्हाला.
आणि महाराष्ट्रात ठिकठिकाणी करू आपण, आमच्याच भागात यावं असं काही नाही, पण आधी रोजगार, पहिले नोकरी बाद में छोकरी. नोकरी झाली की छोकरी मिळेल.
होईल साहेब, होईल.
काहीतरी काम धंद्याला लागलाय मुलगा म्हटलं की कुणीही पोरगी द्यायला तयार होतो, छोकरी द्यायला तयार होतो.
बरोबर.
त्याच्यामुळे करू आपण सर, एका योग्य दिशेने आपण चालू आहोत. आणि जे लोक आपल्या या लढ्यामध्ये आहेत.
त्या सगळ्यांना सोबत घेऊन आपण पुढे जायचा मनोदय आहे. स्वतःचा मोठेपणा तिथे ठेवायचा नाही.
बरोबर.
आणि ज्या लोकांना या लढ्यामध्ये पुन्हा सक्रिय व्हायचं आहे त्या सर्वांचं स्वागत आहे. फक्त ओठात एक आणि पोटात एक असायला नको.
हं.
जे पोटात आहे तेच ओठावर आलं पाहिजे. या भूमिकेनं आपण सगळेजण मिळून या बेरोजगारांचा मुर्दा पाडू आणि बेरोजगारी गाडून टाकू. यासाठी मी खूप काम करणार आहे सर, आणि तुमची मदत खूप लागणार आहे मला.
बरोबर, निश्चित साहेब. चाकूरकर साहेब, एकंदरीत अ, आकडा वाढला आहे, परंतु तरी सुद्धा तो I P एलच्या मॅचमुळेच कमी आहे. हरकत नाही.
हो
जे सध्या तीनशे सतरा मावळे या ठिकाणी उपस्थित आहेत, प्रशिक्षणार्थ्यांना काय मेसेज द्याल
हो नाही, असल्या कठीण परिस्थितीमध्ये सगळा देश एकीकडे असताना माझ्यासारख्या तुमच्यासारख्या अ, सामान्य कार्यकर्त्याच्या विचारधारेला अ, एवढं मोठं योगदान देणाऱ्या या माझ्या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना मला एवढंच सांगायचंय, भावानो, आता अभिनय तो कभी या अधिवेशनाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आपण अत्यंत आक्रमक झालं पाहिजे आणि आपला आक्रोश काल जे विधानसभेमध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी केलेलं विधान आहे त्या विधानाच्या विरोधामधला संताप आपल्या मुंबईमध्ये उपस्थित राहून आझाद मैदानावर तो आक्रोश.
सोमवारसाठी?